नमस्कार. सोम्याने मेडिकल स्टोअरमधून औषध घेतलं. सोम्याने मेडिकल स्टोअरमधून औषध घेतलं आणि त्या स्टोअरवाल्याला म्हणाला, साखर पण द्या. त्या स्टोअरवाल्याला म्हणाला, साखर पण द्या. मेडिकल स्टोअरवाला म्हणाला, इथे साखर मिळत नाही, इथे साखर मिळत नाही. सोम्या म्हणाला, मला काय तुम्ही अडाणी समजता का? मला काय तुम्ही अडाणी समजता का? मी शिकलेलो आहे, मी शिकलेलो आहे. औषधावर लिहिलेलं आहे साखर फ्री. औषधावर लिहिलेलं आहे साखर फ्री. मग साखर फ्री. धन्यवाद.